कर्जत तालुक्याला क्रांतिकारकांचा इतिहास असल्याने मानिवली येथील हुतात्मा हिराजी पाटील स्मारक येथे एक हजार लोक बसतील असे भव्य सभागृह बांधण्यात येईल, असं आमदार महेंद्र थोरवे यांनी जाहीर केलंय. मानिवली येथे हुतात्मा हिराजी पाटील स्मारक येथे ऑगस्ट क्रांती दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे बोलत होते. ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने रायगड जिल्हा परिषद, कर्जत पंचायत समिती, शिक्षण विभाग, मानिवली ग्रामपंचायत आणि हुतात्मा स्मारक समिती मानिवली यांच्या माध्यमातून क्रांती दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे, कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, तालुक्याचे नायब तहसीलदार सचिन राऊत, कर्जत तालुका पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी अनंत खैरे, तसेच हुतात्म्यांचे वारस विठ्ठल पाटील, वामन गवळी, अनुसया जामघरे, क्रांतिकारक यांचे वारसदार शरद भगत, केतकी भडसावळे, माजी सभापती राहुल विशे, माजी उपसभापती अरविंद पाटील, माजी सरपंच रवींद्र झांजे, स्मारक समितीचे अध्यक्ष प्रवीण डायरे, उपाध्यक्ष जितेंद्र गवळी, माजी सरपंच लहुदास डायरे, पंचायत समिती विस्तार अधिकारी उज्ज्वला भोसले आणि ग्रामपंचायत अधिकारी पांडुरंग म्हसे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी सुरुवातीला हुतात्म्यांना पोशीर येथील श्रमजीवी विद्यालयाचे एस सी सीचे विद्यार्थी आणि माथेरान व्हॅली स्कूलचे स्काउट गाईड विद्यार्थी यांनी सलामी दिली. त्यानंतर मानिवली येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर करून मान्यवरांचं स्वागत केलं. खासदार श्रीरंग बारणे यांनी वारकऱ्यांची मागणी असलेली दादर पंढरपूर गाडीला कर्जत येथे अधिकृत थांबा देण्याबाबत रेल्वेमंत्री यांची भेट घेणार असल्याचं आश्वासन आपल्या भाषणात दिलं. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी हुतात्मा स्मारक हे स्फूर्तिस्थान व्हावे यासाठी तयार असलेला आराखडा नियोजनबद्ध साकारला जाईल असं आश्वासन दिले. शिक्षण विभागाने संकल्प केल्यानंतर क्रांतीज्योती नेरळ विद्यामंदिर, शिक्षण विभाग एल ए ई एस शाळा, श्रमजीवी विद्यालय Poshir, Matheran valley English medium school Vanjarpada, Neral Vidyabhavan Dhamote आणि दहिवली मालेगाव केंद्र यांनी सकाळी सहा वाजता निघून मानिवली येथे हुतात्मा हिराजी पाटील स्मारक येथे मशाल आणल्या. या क्रांतीज्योती यांचे स्वागत हुतात्मा स्मारक समितीच्या वतीने करण्यात आलं. ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. Like, comment, share and subscribe.